मित्र हो, आज आपल्यासमोर असं एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व आहे जे कंधार तालुक्यातील पेटवडज येथील अगदी ग्रामपंचायत असलेल्या गावात अगदी गरीब हालातीतून माध्यमिक शिक्षण ते स्वतः मोलमजुरी करून त्यांनी घेतलं आणि कंधार या ठिकाणी येऊन पेंटरकीचा व्यवसाय करीत असताना ते एक आज आपल्या कंधार तालुक्यामध्ये उत्कृष्ट कला शिक्षक म्हणून आणि अनेक खाजगी संस्थानांनी त्यांना त्यांच्या कलेला पुरस्कार दिलेला आहे, त्यांचा सन्मान केलेला आहे. मित्र हो, कलापुष्प प्रतिष्ठानच्या माध्यमातून त्यांनी आपल्या जिल्ह्यातच नसून तर राज्यभरामध्ये आपले सामाजिक कार्य आणि चित्र प्रदर्शनाच्या माध्यमातून या ठिकाणी सामाजिक बांधिलकी जोपासलेली आहे. मित्र हो, एक प्रेरणादायी व्यक्तिमत्व श्री सदाशिव गायकवाड पेंटर या नावाने ओळखले जाणारं व्यक्तिमत्व हे स्वतः प्रसिद्धीपासून कोसो दूर असतात, परंतु त्यांच्या येणाऱ्या वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही समता मराठी नेटवर्क या चॅनलच्या माध्यमातून पत्रकार संभाजी कांबळे हे त्यांच्याशी सम्यक संवाद या ठिकाणी साधणार आहेत. तर आपण त्या
नमस्कार.
नमस्कार.
सर, आपला परिचय, अल्प परिचय द्या की आपलं मूळ गाव आणि प्राथमिक शिक्षण कुठं झालेलं आहे त्या संदर्भात.
माझं मूळ गाव पेटवाडाच आहे आणि खूप गरीब परिस्थितीमध्ये, गरीब कुटुंबामध्ये माझा जन्म झाला. माझे आईवडील मोलमजुरी करायचे, त्या कुटुंबामध्ये माझा जन्म झाला आणि पहिली ते हायस्कूलपर्यंत शिक्षण पेटवडज या गावी. माझं पेटवडज या गावी माध्यमिक शिक्षण म्हणजे 8वी ते 10वीपर्यंत शिक्षण घेत असताना मी शाळेकडं दुर्लक्ष करायचो, परंतु डेलीच मी कामाला जायचे, कारण पोटाची भूक भागवण्यासाठी आईवडिलासोबत काम करायचो आणि त्याच्यातून जे आलेले जे 4 रुपये आहेत ते तर एक घर कुटुंबालाही वापरायचे आणि अंगाला कपडा असेल, पुस्तकं असतील, वह्या असतील, पेन असेल, ह्याच्यासाठी मी जास्तीत जास्त शाळेकडे दुर्लक्ष करून कामाला जात होतो आणि ह्याच्यातून माझं माध्यमिक शिक्षण पूर्ण झालं.
सर, त्यानंतर आपण उच्च शिक्षण म्हणजे चित्रकलेचे अभ्यासक्रम किंवा ATD जे काही शिक्षण आहे आपण कुठं घेतलं आणि हे पूर्ण शिक्षण घेतल्याच्या नंतर त्यासाठी आपण काय केलं?
मी 10वी यशस्वी उत्तीर्ण झाल्याच्या नंतर पेटवडज हे गाव सोडलं आणि बीड येथे चित्रकला महाविद्यालय येथे मी आर्ट टीचर डिप्लोमासाठी प्रवेश घेतला आणि तिथं माझं 2 वर्षाचं कला शिक्षण, चित्रकला शिक्षण पूर्ण झालं. तरी पूर्ण झालं याचा अर्थ पूर्ण मी रेग्युलर कॉलेजकडं कमी लक्ष द्यायचं आणि एका मी लाजवर नोकरीला होतो मी आणि ते लाजवर नोकरी करत असताना नोकरी करायचो दिवसभर किंवा नाईटला नोकरी करायचो आणि मग मी माझ्या शिक्षणाकडं लक्ष द्यायचे. आणि जवळपास आम्ही फर्स्ट इयर आणि सेकंड इयरला 71 विद्यार्थी होतो. त्या 71 विद्यार्थ्यामध्ये माझा क्लास 1 असायचा, मी पहिला नंबरला असायचो मी.
बरोबर.
सर, मग ते काम करत असताना आपण कोणत्या शाळेवर कोणत्या साली आपण नोकरीला लागलात आणि काय अनुभव आले शाळेवरचे, त्याविषयी माहिती.
मी 93-94ला सराफ लाईनला सदाशिव पेंटर या नावानं पेंटिंगचं दुकान टाकलं आणि माझी काम करत असताना, पेंटिंगचं दुकान चालू असताना माजी आमदार आदरणीय गुरुनाथरावजी कुर्डे साहेब, त्यांचे चिरंजीव आदरणीय भाई दत्तात्रयजी गुरुनाथरावजी कुर्डे साहेब यांनी मला उल्हास मेमोरियल ट्रस्ट या संस्थेमध्ये राजाराम देशमुख हायस्कूल टेळकी येथे कला शिक्षक म्हणून काम करण्याची मला संधी दिली. ते 97-98ला मी त्यांच्या शाळेवर जॉईन झालो त्या संस्थेमध्ये आणि कलेला जेवढं प्रामाणिकपणानं न्याय देता येईल, विद्यार्थ्यांना कलेच्या माध्यमातून सामाजिक प्रबोधन असेल आणि ग्रामीण भागामध्ये चित्रकला घराघरात पोहोचेल याच्यासाठी अगदी पोटतिडकीनं मी कलेला न्याय देण्याचं 1998पासून कलेचं काम करतो.
शाळेवर नोकरी करत असताना कला शिक्षक म्हणून हे कला पुष्प प्रतिष्ठान ही संकल्पना आपल्या मनी केव्हा रुजली आणि या कला पुष्प प्रतिष्ठानच्या माध्यमातून कार्य आपण कशा पद्धतीने केले त्याविषयी माहिती.
मी कला शिक्षकाचं काम करत असताना शासन दरबारी पंचायत समितीचा तालुकास्तरीय पुरस्कार असेल, जिल्हास्तरीय कला शिक्षक म्हणून पुरस्कार असेल किंवा राज्यस्तरीय चित्रकला पुरस्कार असेल, ह्या पुरस्कारासाठी मी जे प्रचंड फायली कार्यालयामध्ये दाखल केलेल्या होत्या. माझ्या कामाचा मी आढावाही त्या फायलीच्या माध्यमातून मांडलेल्या होत्या शासन दरबारी. परंतु कला शिक्षकाला शासनानं सुद्धा कुठलाच न्याय दिलेला नाही आणि कला शिक्षकाचा कुठला गौरव केलेला नाही आणि आजही शासन दरबारी कला शिक्षकाचा कुठलाच न्याय होत नाही आणि त्यांना पुरस्कार देऊन शासन कधीही पाठवून हात फिरवत नाही. मला असं वाटलं की आपणच एखाद्या वेळेस एक छोटंसं संस्थेचं रोपटं काढावं आणि त्या रोपट्याच्या माध्यमातून किंवा कुठलं तर त्या संस्थेच्या माध्यमातून कलेला ग्रामीण भागापर्यंत न्याय देता येईल ह्या उद्देशानं मी 2016ला
कला पुष्प प्रतिष्ठानची आपण स्थापना केली आणि त्याच्या माध्यमातून आपण कार्य चालू केला.
हा 2000
परंतु शासनाच्या वतीने जे काही आपल्याला पुरस्कार मिळायचा होता तो मिळाला नाही. ती खंत मात्र अजूनही कायम आहे आपल्या मनामध्ये आणि सर्वसामान्याच्या जनतेमध्ये. एखाद्या कला पुष्प प्रतिष्ठानच्या माध्यमातून काम करत असताना शासन एखादी पुरस्कार द्यावा प्रत्येकाची भावना असते, परंतु आजपर्यंत यांना मिळालेला नाही, ही एक दुर्दैव आहे. सर, जो काही आजपर्यंत तुम्ही पेंटरपासून जे तुम्ही कला शिक्षकपर्यंत काम करत आलात त्यामध्ये आपण तो खाजगी स्वरूपामध्ये आजपर्यंत आपल्याला किती पुरस्कार मिळाले त्याविषयी माहिती थोडक्यात सांगा.
मी कलेच्या माध्यमातून काम करत असताना मला वेगवेगळ्या संस्थेचे राज्यभरात बरेचसे पुरस्कार मिळाले. माझ्या कामाचा मला पुरस्कार मिळाले नसून माझ्या कामाचा गौरव झाला. ते कामाच्या राज्यस्तरीय संस्थेच्या माध्यमातून मला शुभेच्छा मिळाल्या किंवा पुरस्कार मिळाले, परंतु माझ्या काही कला शिक्षकांना पुरस्कार मिळालेले नाहीत. म्हणून मी 2016ला कलापुष्प प्रतिष्ठान नावाची संस्था स्थापन केली आणि त्या संस्थेच्या माध्यमातून सामाजिक उपक्रम सुरुवात केलो मी. आणि राज्यभर महाराष्ट्रभर चित्रकला स्पर्धा असेल, मग त्या चित्रकला स्पर्धेच्या माध्यमातून ग्रामीण भागामध्ये वाडी तांड्यापर्यंत हे चित्रकला काय चीज आहे, पेन्सिल लेकराला छिलता येत नाही, पेन्सिल छिललं पाहिजे, आपलं ड्रॉइंग कागदावर रेखाटन केलं पाहिजे, वेगवेगळ्या प्राण्याचे असतील, पक्ष्याचे असतील, जेवढे काय घरामध्ये भांडे असतात त्या भांड्याचं आउटलाईन हे ग्रामीण भागात वाडी तांड्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. म्हणून मी राज्यभर चित्रकला स्पर्धा घेत होतो चित्रकलेच्या माध्यमातून.
आपल्या कला पुष्प प्रतिष्ठानच्या माध्यमातून जे काही आपण संस्थे नोकरी करत आहात, जे काही शिक्षक आजपर्यंत तुम्ही जे काही पुरस्कार दिले ते किती शिक्षकांना आपण पुरस्कार दिला त्याविषयी माहिती सांगा थोडक्यात.
कलापुष्प प्रतिष्ठानच्या माध्यमातून गेली 10 वर्षापासून मी चित्र 1200 तरी कला शिक्षक माझ्या कलापुष्प प्रतिष्ठानच्या माध्यमातून मी गौरवलेला आहे.
समाजामध्ये काही स्त्रीभ्रूण हत्या होत आहेत, आपण चित्रकलेच्या माध्यमातून स्त्रीभ्रूण हत्या रोखली जावी यासाठी आपण कार्य केलेलं आहे, परंतु हे कार्य करत असताना आपल्याला काय अनुभव आला त्याविषयी माहिती सांगा.
स्त्रीभ्रूण हत्या खूप मोठ्या प्रमाणात 2013पासून होत होत्या, 12-13पासून होत होत्या आणि शासनाच्या निदर्शनास आल्या आणि निदर्शनास आल्याच्यानंतर मी पेंटिंगच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये स्त्रीभ्रूण हत्या रोखली पाहिजे आणि मुलीचा गर्भ थांबला पाहिजे, मुलगी जन्माला आली पाहिजे, पोरगं पाहिजे, मुलगा पाहिजे म्हणून मोठ्या प्रमाणावर स्त्रीभ्रूण हत्या होत होती. म्हणून महाराष्ट्रातला कुठलाही जिल्हा राहिला नाही की स्त्रीभ्रूण हत्येचं मी चित्रप्रदर्शन भरवलेलं नाही. महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये चित्रप्रदर्शन भरवून त्या चित्रप्रदर्शनाच्या माध्यमातून मी स्त्रीभ्रूण हत्या रोखण्यासाठी काटोकाट कलेच्या माध्यमातून प्रयत्न केलेला आहे.
सर, त्याचबरोबर आपण कोरोनाच्या काळामध्ये सुद्धा मास्क कसा वापरावा आणि त्यानुसार जागरूकता केली आपण, त्याविषयी बी आपले थोडक्यात अनुभव सांगा.
जे आता ते शिंकल्याच्या नंतर किंवा एकमेकाच्या बोलण्याच्या माध्यमातून हे आजार पसरल्या जात होता असं सांगत होते. मी थोडासा डॉक्टरचा सल्ला घेतला आणि त्या डॉक्टरच्या सल्ल्यानुसार बऱ्याचशा प्रमाणामध्ये स्त्रियांना असेल, मुलांना असेल, दवाखान्यात असेल किंवा माझ्या स्वतःच्या वाढदिवसाच्या दिवशी मी मास्क वाटले आणि भिंत्यासुद्धा कंधारमधल्या बऱ्याचशा प्रमाणात रंगून त्याच्यावर स्लोगन लिहिले की मास्क वापरा आणि आजार टाळा. अशा पद्धतीने मी थोडंसं सामाजिक काम करण्याचाही प्रयत्न केलेला आहे.
बरोबर, आम्ही सुद्धा पाहिलेलं आहे कंधार शहरामध्ये आणि तालुक्यामध्ये जो जिथं आम्ही हिंडत होतो, भिंतीवर सुद्धा चित्रकलेच्या माध्यमातून सरांनी पेंटरच्या माध्यमातून आपली कला दाखवून आणि त्या माध्यमातून समाज प्रबोधन केलेलं आहे आणि त्या माध्यमातून समाजामध्ये जागृती मोठ्या प्रमाणात झालेली होती. आणि त्या काळामध्ये कोरोनासुद्धाला प्रतिबंध आणि रोखण्याचं काम सरनं चित्रकलेच्या माध्यमातून केलेलं आहे. यांचं कार्य समाजामध्ये अतुलनीय आणि घेण्यासारखं आहे. हे समाजामध्ये जागृतीचं कार्य हे आतापर्यंत करत आहे आणि पुढे सुद्धा करत आहे, करणार आहे.
धन्यवाद सर, आपल्याला वाढदिवसाच्या खूप खूप मंगलमय सदिच्छा. आपल्या कार्याला सलाम.